55, 60, 70, 75, 80, 85, 90, 95, 600 रुपये, 600 रुपये, 605, 605, 610, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 95, 700 रुपये, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये एक वार, 805, 10, 810, 15, 20, 820, 25, 30, 35, 40, 840, 840, 45, 50, 850, 850 एक वार, 850 दोन वार, 850 तीन वार, गणेशा.
5 करा. 15.
600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 605, 700 रुपये, 705, 50, 750, 750 एक वार, 55, 755, 60, 65, 70, 75, 80, 85, 85, 785, 785 एक वार, 785 दोन वार, 785 तीन वार. पियुष चला 500, 600 रुपये, 600 रुपये, 605 रुपये, 625, 50, 700 रुपये, 700, 725, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 800 रुपये, 805, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 890, 890, 890, 95, 895, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये एक वार, 900 रुपये दोन वार, 900 रुपये तीन वार, साई समर्थ.
चला बोला. 700 रुपये, 700 रुपये, 705, 25, 30, 50, 55, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 805, 805, 805, 10, 15, 815, 815, 20, 820, 820, एक वार, 820, दोन वार, 820, तीन वार, पियुष.
कोणता पियुषच आहे ना?
नाही.
करा 700 करा.
प्रीती.
700 रुपये, 725, 50, 55, 75, 80,
हा.
800.
800, 805, 805, 10, 810, 815, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 900 रुपये, 900 रुपये, 905, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 40, 940, 940 एक वार, 940 दोन वार, तीन वार, 40 समर्थ.
10, 20, 30, 40, 55, 65, 75, 25,
675, 675, 80, 700, 705, 10, 15, 20, 25, 50, 55, 75, 80, 85, 85, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 840 एक वार, 840 दोन वार, 840 तीन वार, पियुष.
80, 5, 15, 25, 55, 80, 800, 10, 20, 30, 40.
जुनेद भाई चलो. 150, 150, 55, 60, 200, 205, 210, 15, 20, 25, 30, 35, 250, 250, 255, 60, 260, 260, 260 एक वार, 260 दोन वार, 260 तीन वार, प्रीती टेरस.
55 करा.
2 मिनिट.
200 रुपये.